साठी एक अत्यावश्यक आणि आनंदाची बातमी, बांधकाम कामगारांना भांडी देण्यास आता सुरुवात झालेली आहे. कुकरसह सर्व गृहोपयोगी साहित्यांचे वाटप आता सुरू झालेलं आहे. बांधकाम कामगारांना घरगुती घरगुती सहाय्य मोफत मिळणार. पहा अर्ज प्रक्रिया आणि कोणत्या कामगारांना मिळणार ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाने बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून राज्यातील बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तुसंच वाटप योजना सुरू झालेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश कामगारांच्या दैनंदिन जीवनात सुधारणा आणणे आणि त्यांच्या कुटुंबांना आवश्यक असणाऱ्या मूलभूत गरजा पूर्ण करणे हा आहे. छत्रपती संभाजीनगर शहर आणि या जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी यशस्वीरित्या सुरू आहे. सध्या जिल्ह्यात सव्वा लाखाहून अधिक बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली असून त्यांना योजनेचा लाभ मिळाला आहे आणि विशेष म्हणजे नवीन नोंदणीकृत हो नोंदणीकृत होणाऱ्या कामगारांनाही याचा लाभ मिळालेला आहे. योजनेअंतर्गत येणाऱ्या गृहोपयोगी संचामध्ये दैनंदिन वापरातील महत्त्वाच्या वस्तूचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये चार ताट, आठ वाट्या, झाकणासह एक पातेले, भात आणि वरणासाठी मोठे चमचे, दोन लिटर क्षमतेचे पाण्याचा जग, चार पाण्याचे ग्लास, सात भागांचा मसाला डबा यासारख्या दैनंदिन वा दैनंदिन दैनंदिन वापरातील वस्तू देण्यात येत आहेत. याशिवाय विविध आकारांचे डबे चौदा, सोळा आणि अठरा इंची, एक परात, पाच लिटर क्षमतेचा स्टीलचा प्रेशर कुकर, स्टीलची कढाई आणि मोठी पाण्याची टाकी यांचाही समावेश आहे. या योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी शासनाने विविध यंत्रणा उभी केलेली आहे. आयुक्तांची नियुक्ती गृहोपयोगी संच योजनांचे समन्वयक अधिकारी म्हणून करण्यात आलेली असून विविध स्तरावर नोडल अधिकाऱ्यांचीही नेमणूक करण्यात आलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे या योजनेसाठी कोणते एजंट किंवा ब्रोकर नेमण्यात आलेले नाही, ज्यामुळे कामगारांना थेट लाभ मिळू शकणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांनी स्वतः ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणं आवश्यक आहे. यासाठी फक्त विविध शुल्क भरायचे आहे आणि ते विविध शुल्क फक्त एक रुपयाचे असणार आहे आणि कोणत्याही अतिरिक्त अतिरिक्त शुल्क देण्याची गरज नाही. तालुका स्तरावर विशेष केंद्र उघडण्यात आलेले असून कामगारांनी या केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहनसुद्धा कामगार आयुक्त जे बी बोरसे यांनी सर्व कामगार मंडळींना केलेलं आहे. या योजनेची एक महत्त्वाची बाब म्हणजे केवळ नोंदणीकृत आणि जीवित असलेल्या कामगारांना लाभ देण्यात येणार आहे देण्यात येतो. हे नियम योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. यासाठी के वाय सी करणे म्हणजे थंब प्रिंट देणे हे आवश्यक असते. सध्या छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यात सव्वा लाखाहून अधिक कामगारांची नोंदणी झालेली असून त्यांना संसार उपयोगी साहित्य आणि सुरक्षा किट वाटप करण्यात आलेले आहे. नवीन नोंदणीसाठी तालुका स्तरावर विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इच्छुक कामगारांनी आवश्यक कागदपत्रासह स्वतः जाऊन नोंदणी करावा करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. या योजनेमुळे बांधकाम कामगारांच्या कुटुंबांना दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या वस्तू मिळत असून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होत आहे. शासनाने राबवलेल्या शासनाने राबवलेल्या या योजनांमुळे बांधकाम क्षेत्रातील कामगारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. विशेषतः महागाईच्या काळात दैनंदिन वापरातील महत्त्वाच्या वस्तूचा हा संच त्यांच्या कुटुंबासाठी वरदान ठरत आहे. या योजनेमुळे कामगारांच्या कुटुंबांना आर्थिक बचत करता येत असून त्यांच्या जीवनमानाचा दर्जासुद्धा सुधारण्यास मदत होत आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर कामगार मंडळ किंवा कामगारांसाठी नवीन काही माहिती आली तर आपण आपल्या चॅनलवरती त्याची अपडेट देत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून या संदर्भातील येणारी नवीन माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.